नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सर्वात मोठी अपडेट, जे M P S C नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस ती पोस्टपॉन्ड होत आहे. तर मग आता नवीन डेट काय असणार आहे आणि एक्झाम कधी असणार आहे याबद्दल आपण इथे बघणार आहोत. तर एम पी एस सीने याबाबत निर्णय घेतलेला आहे. सर्व राजकीय अधिकारी तसेच इतर जे आपले अधिकारी आहेत आणि पक्षनेते यांनी सुद्धा खूप प्रयत्न केला की एक्झाम पोस्टपोन होण्यात यावी, कारण की एक्झाम पोस्टपोन होणं गरजेचं होतं, कारण की खूप साऱ्या विद्यार्थ्यांना ती संधी मिळत नव्हती की परीक्षा देता येईल. खूप साऱ्या लोकांचं नुकसान झालेलं, त्यासाठी एम पी एस सीने घेतलेलं हे जे पाऊल आहे ते चांगलं आहे. त्यासाठी लेटर पाठवण्यात आलेलं. आता आयोगाला लेटर पाठवण्यात आलेलं, तर आपल्याला याच्यावरून फॉर्मचे अर्ज कळणार आहेत की किती आहेत. तर जे एकूण सदोतीस जिल्हा केंद्रावरती जिल्हा केंद्र पाचशे चोवीस उपकेंद्रावरती ही परीक्षा घेण्यात येणार होती आणि त्यासाठी जे फॉर्म अर्ज आहेत एक लाख पंच्याहत्तर हजार पाचशे सोळा उमेदवारांसाठी ही एक्झाम होणार होती. तर मग आता ही एक्झाम पुढे ढकलण्यासाठी माननीय आयोगाला काय करण्यात आलेलं, पत्र पाठवण्यात आलेलं. तर त्याच्या पुढे आता नवीन डेट कधी असणार आहे तर आपण इथे बघूया की जी तुमची नवीन परीक्षेची जी डेट असणार आहे ती आयोगाकडून जे नोटिफिकेशन आलेलं आहे ऑफिशियल, त्यामध्ये परीक्षेच्या आयोजनाच्या सुधारित दिनांकाबाबत, तर तेच आहे की किती केंद्र पाचशे चोवीस उपकेंद्रावरती ही परीक्षा होणार होती. तर आता ही परीक्षा महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार होती, तिची सुधारित दिनांक आता नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येईल. तर आता यामध्ये उपरोक्त परीक्षेच्या दिनांकातील बदलामुळे दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेली जी पूर्वनियोजित म्हणजे जी कंबाईनची जी आपली एक्झाम होती दोन हजार पंचवीसची ती आता सुधारित दिनांक शुद्ध शुद्धीपत्रकाद्वारे स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. तर आता खूप सारे रूमर्स पसरत आहेत की एक्झाम खूप लेट होईल किंवा कंबाईन कंबाईनची आता नऊ नोव्हेंबरची एक्झाम पुढे जास्त पोस्टपोन्ड होईल की आता ती डिसेंबरला जाईल किंवा फेबमध्ये येईल. तर याबद्दल सुद्धा आपण इथे डिटेलमध्ये पुन्हा नोटिफिकेशनद्वारे आपण इन्फॉर्मेशनचा एक व्हिडिओ इथे बनवू की एक्झाम कधी असणार आहे आणि कोणत्या कोणत्या डेट्स वॅकंट आहेत की जेणेकरून आपली त्या डेटला एक्झाम येईल, त्याच्याबद्दल आयोगसुद्धा तुम्हाला ऑफिशियल नोटिफिकेशनद्वारे कळवणार आहे. तर आपण या नो याच्यामध्ये इथे बघणार आहोत की गट ब अराजपत्रित म्हणजे जी नऊ नोव्हेंबरची एक्झाम होती ती आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर मग ती किती पुढे ढकलण्यात येणार आहे आणि किती स्पॅन असेल याबद्दल आपण पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवूया. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असतील आणि असेच तुम्हाला नवीन नवीन अपडेट जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.